जी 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 जी. छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Shivaji maharaj की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
अतिशय सुंदर या ठिकाणी या ओवी प्रसाद काळे हिच्या पोवाड्यासाठी आपल्या कार्यक्रमातील प्रमुख पाहुणे तसेच अध्यक्ष यांच्याकडून रोख स्वरूपात तिला काही बक्षीस दिले जात आहे. प्रवीण भंडारी यांच्याकडून 200 रुपये रोख बक्षीस, मान्य श्री अनिलजी देशपांडे साहेब यांच्याकडून 100 रुपये रोख बक्षीस, रामनाथ परदेशी साहेब यांच्याकडून 100 रुपये रोख बक्षीस. या ठिकाणी उपस्थित मंचावरील मान्यवरांच्या हस्ते या ओवी प्रसाद काळे हिच्या अशा अवाक अशा बुद्धिमत्तेला पाठांतर अतिशय सुंदर आणि असे 10 पोवाडे पाठ आहेत, अगदी तोंडपाठ अशी म्हणणारी ओवी, हिचं खूप खूप कौतुक.
हॅलो, ओवीसाठी एकदा जोरात टाळ्या द्यायच्यात. अशा रणरागिणी या मातीत जर जन्माला आल्या तर नक्कीच शिवरायांच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्य आणि आपलं रामराज्य का निर्माण होणार नाही? नक्कीच एकदा जोरात घोषणा द्या, जय श्रीराम, वंदे छत्रपती Shivaji maharaj की.